नुकताच प्रधानमंत्री महोदयांनी विसावा हप्ता या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, लक्ष द्या, कारण आज आपण ज्या बातमीची चर्चा करणार आहोत ती तुमच्या आयुष्यात आनंदाचा नवा अध्याय घेऊन येणार आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत होता ती बातमी अखेर समोर आलेली आहे. पीएम Kisan Samman Nidhi योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचा पुढील हप्ता वितरित करण्याची अधिकृत तारीख सरकारने जाहीर केलेली आहे. यावेळेस ही केवळ एक अफवा नाही, तर सरकारने अधिकृत निर्णय घेतलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकार दोघंही मिळून शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्र आले असून असा निर्णय घेतला आहे की ज्यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू फुलणार आहे. मित्रांनो, यावेळेस एक मोठं अपडेट आहे. PM Kisan Yojana आणि Namo Shetkari Yojana या दोन्ही योजनांचा निधी एकत्रितपणे वितरित केला जाणार आहे. आतापर्यंत तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये मिळत होते, पण आता या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही रक्कम आठ हजार रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते. याचा अर्थ असा की यापुढे तुम्हाला एका हप्त्याला चार हजार रुपये मिळतील. दोन्ही हप्ते एकत्र आल्यामुळे एकूण वार्षिक रक्कम सोळा हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे स्पष्ट करून सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे की पुढचा हप्ता सोळा हजार रुपयांचा नाही तर चार हजार रुपयांचा असणार आहे. शेतकऱ्यांकडून या योजनेअंतर्गत निधी वाढवण्याची मागणी सातत्याने करण्यात आली होती, पण अद्याप राज्य सरकारने यावर कोणतीही अधिकृत भूमिका मांडलेली नाही. मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीएम किसानचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार? शेतकरी बांधवांपुढे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण त्याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती अशी की रकमेचं वितरण सर्वांना एकाच वेळी होणार नाही. पहिल्या टप्प्यात काही निवडक जिल्ह्यांमध्ये रक्कम वितरित केली जाणार आहे आणि या जिल्ह्यांची यादी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. मित्रांनो बघा, आज आपल्या शेतकऱ्यांची परिस्थिती किती कठीण झालेली आहे. एका बाजूला अतिवृष्टी, दुसऱ्या बाजूला दुष्काळ. काही भागात पुराने सगळं वाहून गेलं तर काही ठिकाणी पिकं कोमेजून गेली, पिकं पिवळी पडली, पिकं नष्ट झाली, तर काही ठिकाणी जनावर सुद्धा वाहून गेली, शेतीचं मोठं नुकसान झालं. अशा संकटाच्या काळात सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा एक मोठा निर्णय घेतला, महत्त्वाचा निर्णय घेतला. या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली.
त्यांनी सांगितलं की मेहनती शेतकऱ्यांच्या हक्काची रक्कम आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यावेळी कोणत्याही बँकेच्या त्रासाला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार नाही, कारण सर्व व्यवहार डीबीटीच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचा लाभ भेटणार आहे. याचा अर्थ असा की सरकारकडून मिळणारे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचतील, कोणत्याही मध्यस्थाची गरज पडणार नाही. पण इथेच एक महत्त्वाची अट आहे, जर तुमचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असेल आणि तुमच्याजवळ फार्मर I D card असेल, ते सुद्धा तुमच्या बँक खात्यासोबत लिंक असेल, तरच हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची माहिती. त्यामुळे जर तुम्ही तुमचं फार्मर I D card बनवलेलं नसेल तर ते तुम्ही लगेच तयार करून घ्या, कारण यावेळी सरकार अत्यंत काटेकोर तपासणी करणार आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीमुळे सरकारला मोठा निधी मंजूर करावा लागला, कर्जमाफी जाहीर करावी लागली आणि त्यामुळे यावेळेस निधी वाटपापूर्वी राज्य सरकारने अतिशय सखोल छाननी केली, पडताळणी केली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची नावं यादीतून वगळली जाण्याची शक्यता आहे, अशी माहिती अनेक ठिकाणांहून समोर येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता पारदर्शकता राखण्यावर सरकार भर देत आहे. मागील काही महिन्यात फेक खाते, चुकीची माहिती आणि अपात्र लाभार्थी यांच्यामुळे अनेकांचे पैसे अडकले होते. पण यावेळी तशी चूक होणार नाही, कारण खऱ्या अर्थाने पात्र शेतकऱ्यांनाच निधी भेटणार आहे. आता मात्र सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की रक्कम नेमकी कधी जमा होणार? तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी येणार आहे. याच काळात पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता दोन्ही हप्ते एकत्रितपणे वितरित केले जातील. म्हणजेच काही दिवसातच लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात आनंदाचा अक्षरशः पाऊस पडणार आहे. पण ही फक्त आकड्यांची गोष्ट नाही, ही त्या मेहनती हातांची कहाणी आहे ज्यांनी उन्हातान्हात राबून या देशाचं पोट भरलं. अलीकडे नागपूरमध्ये झालेल्या शेतकरी आंदोलनानंतर सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं. कर्जमाफीबद्दल सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला. सरकारने सांगितलं की कर्जमाफी ही पुढच्या वर्षी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झाला. पण शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी आता सरकारने दोन्ही योजनांचे हप्ते आधीच जमा करण्याचा अतिशय महत्त्वाचा इम्पॉर्टंट निर्णय घेतला. सरकारला आता शेतकऱ्यांच्या कष्टाचं आणि घामाचं महत्त्व खऱ्या अर्थाने जाणवलं आहे आणि त्यामुळेच हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या मनात मात्र अजून सुद्धा शंका आहे, मागच्या वेळी जसे हप्ते उशिरा आले तसं यावेळी तर होणार नाही ना? पण यावेळी तसं काही होणार नाही, कारण केंद्र सरकारने थेट निधी राज्य सरकारला पाठवला आहे आणि सर्व बँकांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की निधी मिळाल्यानंतर चोवीस तासांच्या आत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करावेत. राष्ट्रीयकृत बँका यासाठी पूर्णपणे तयार आहेत. म्हणजे सरकारकडून निधी पाठवला की लगेच तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकवला जाणार आहे. आता एवढंच नाही तर सरकारने अजून एक मोठी घोषणा केली. ज्या शेतकऱ्यांचे पीक अतिवृष्टीमुळे नष्ट झाले त्यांना अतिरिक्त पीक विमा देण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतला. आता या मदतीला सरकारने शेतकरी दिलासा पॅकेज असं नाव दिलं. या संपूर्ण प्रक्रियेवर मुख्यमंत्री स्वतः बारकाईने लक्ष ठेवणार आहेत. मात्र निधीच्या वितरणात काही जिल्ह्यांना पहिल्या टप्प्यात प्राधान्य देण्यात आलं आहे. सरकारने ठरवलं की जे अतिशय महत्त्वाचे जिल्हे आहेत त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना सामील करण्यात यावं, कारण त्या भागांमध्ये पिकांचं नुकसान सर्वाधिक झालेलं आहे. या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी येतो नांदेड, त्याच्यानंतर बीड, लातूर, चंद्रपूर, जालना, विदर्भातला अमरावती आणि अकोला, त्याच्यानंतर इकडचा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि अहमदनगर, त्यानंतर खानदेशातला धुळे आणि परत विदर्भातला नागपूर. आता या सगळ्या जिल्ह्यांचा समावेश सरकारने केलेला आहे. आता या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना सगळ्यात आधी निधी भेटणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा केली जाईल, असं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेच्या दरम्यान सांगितलं. आता ही जी वितरणाची प्रक्रिया आहे ती अतिशय फास्ट होणार आहे आणि पूर्णपणे पारदर्शक राहणार आहे. त्यासोबत ती पूर्णपणे डिजिटल सुद्धा राहणार आहे, म्हणजे कोणत्याच मध्यस्थाची गरज पडणार नाही, ज्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्यापर्यंत मदत वेळेत पोहोचेल. या सर्व जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात निधीचं वितरण करण्यात येणार आहे आणि त्यानंतर उरलेल्या जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा केले जातील. म्हणजे जर तुमचा जिल्हा या यादीत आहे तर तुम्ही तयार राहा, कारण येत्या आठवड्यात किंवा त्याच्यानंतरच्या आठवड्यात तुमच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनांचे पैसे जमा होऊ शकतात. तर एवढंच नाही तर याबरोबर अतिरिक्त पीक विम्याची रक्कम सुद्धा तुम्हाला दिली जाऊ शकते. तुमच्यासाठी अक्षरशः दुहेरी आनंदाची गोष्ट आलेली आहे. आता अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे, हा हप्ता फक्त सांगितलेल्या जिल्ह्यांमध्येच दिला जाईल का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. पीएम किसान आणि नमोचा जो हप्ता आहे या दोन्ही हप्त्यांचे पैसे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस वितरित केले जातील, असे स्पष्ट संकेत सरकारकडून आलेले आहेत. आता काही दिवसांपूर्वी असं सांगितलं जात होतं की निधी केवळ निवडक जिल्ह्यांमध्येच दिला जाईल, पण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. सरकारकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार ही रक्कम संपूर्ण राज्यातील पात्र शेतकऱ्यांना एकाच टप्प्यात भेटणार आहे. पण लक्षात घ्या, ही जी वितरणाची प्रक्रिया आहे ती अशी असेल की पीएम किसानचा हप्ता आधी केंद्र सरकारकडून जमा केला जाईल आणि त्यानंतर नंबर लागेल तो नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा, जो आपल्या राज्य सरकारकडून देण्यात येतो. त्यामुळे नमो योजनेचा हप्ता थोडासा उशिरा मिळू शकतो, पण तो तुम्हाला भेटेल एवढी मात्र गॅरंटी सरकारने घेतलेली आहे. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचं आधार कार्ड, बँक अकाउंट आणि फार्मर I D link नसेल, म्हणजे जर तुमचं आधार कार्ड बँक अकाउंटसोबत लिंक नसेल, तुमच्याजवळ फार्मर I D नसेल आणि तुमचं फार्मर I D card असून सुद्धा जर ते सुद्धा बँकेसोबत लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणारच नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट.
तुम्ही या गोष्टीकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. ज्यांनी या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष केलं त्यांचे पैसे अडकले, त्यामुळे यावेळेस ती चूक पुन्हा पुन्हा करू नका. तर शेतकरी बांधवांनो, ही योजना केवळ आर्थिक मदतीसाठी नाही तर शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढावा, त्यांनी पुन्हा उभं राहावं आणि गेल्या काही वर्षांपासून जे शेतीवर संकट आलेलं आहे, सावट आलेलं आहे, कधी पाऊस तर कधी पूर, कधी बाजारभाव घसरले, अशा प्रकारचे जेही संकट आलेलं आहे त्या संकटांवर त्यांनी मात करावी असं सरकारला सुद्धा वाटायला लागलं आहे, सरकारलाही समजलं आहे. म्हणूनच आता शेतकऱ्यांना बळ देण्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट मोठा निर्णय घेण्यात आला. या सर्व प्रक्रियेवर केंद्रातील कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान स्वतः लक्ष ठेवून आहेत. त्यासाठी त्यांनी एक समिती सुद्धा बनवली आहे की जेणेकरून एकही पात्र शेतकरी वंचित राहू नये. म्हणजेच यावेळी सरकार ठाम आहे, शेतकऱ्यांचा हक्काचा पैसा थेट त्यांच्या खात्यात पोहोचणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सोशल मीडियाची जादू तर अक्षरशः माहीतच असेल की सोशल मीडियावर किती फेक बातम्या पसरलेल्या असतात. आता काही पोस्टमध्ये सांगितलं जात होतं की पैसे आलेत, काहींना मिळाले नाहीत तर काहींना पैसे भेटले, पण आता असं होणार नाही. सरकारने यावर स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे सोशल मीडियावर ज्या बातम्या येतात त्यांच्याकडे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करा. या सोशल मीडियाच्या अफवांपासून पूर्णपणे लांब राहा. आता प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या पात्रतेनुसार हप्ता भेटणारच आहे. मात्र ज्यांनी चुकीची माहिती दिली, जे अपात्र ठरले आहेत त्यांना या योजनेचा निधी भेटणार नाही आणि त्यांची नावं यादीतून वगळल्या जातील. म्हणून पारदर्शकता राखा, तुमचं बँक खातं योग्य ठेवा आणि सगळी कागदपत्र तुम्ही तयार करून ठेवा, कारण यावेळी सरकार एकही चूक माफ करणार नाही. सर्व व्यवहार डीबीटीच्या माध्यमातून होणार आहेत. प्रत्येक माहिती अचूक असणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आता एक अजून आनंदाची बातमी केंद्र सरकारकडून आलेली आहे. केंद्र सरकारने स्पष्ट संकेत दिलेले आहेत की पुढील वर्षी या योजनेतील रक्कम आठ हजारांवरून दहा हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. म्हणजे भविष्यात शेतकऱ्यांना आणखी मोठा फायदा भेटू शकतो. सध्या तरी हा आठ हजार रुपयांचा हप्ता म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक प्रकारचं गिफ्ट आहे. कारण विचार करा, एका बाजूला अतिवृष्टी, दुसऱ्या बाजूला बाजारभाव घसरलेले, खतांचे दर वाढलेले, मजुरी महागलेली, अशा कठीण काळात हा निधी अनेक कुटुंबांसाठी दिलासा आणि मोठा आधार ठरला. अनेक शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत आणि या हप्त्यामुळे त्यांना थोडासा श्वास घेण्याला संधी मिळाली आहे. सरकारने आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. पुढे या योजना पूर्णपणे डिजिटल केल्या जाणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून त्यांच्या हप्त्याची माहिती भेटणार आहे. आता बँकेत लांब रांगा लावायची गरज उरणार नाही. फक्त मोबाईलवर लॉग इन करा आणि तुमचा हप्ता आला की नाही हे तुम्ही स्वतः तपासा. आपलं महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थाने उभं राहते. त्यामुळे ही माहिती तुमच्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत शंभर टक्के पोहोचवा. त्यामुळे कुणीही फेक बातम्यांच्या आहारी जाणार नाही.
आणि जर तुम्ही अजून फार्मर I D card बनवलेलं नसेल, आधार लिंकिंग केलेलं नसेल तर ते आजच करून टाका, कारण पुढील हप्त्यांमध्ये फक्त सगळ्या अटी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यातच पैसे जमा केले जातील. त्यामुळे तुम्ही बिलकुल वेळ वाया घालवू नका. सगळी कागदपत्र चेक करा, तपासा आणि ती सांभाळून ठेवा. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तारीख लक्षात ठेवा. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे सतरा ते एकोणीस नोव्हेंबरच्या दरम्यान पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता फक्त काहीच दिवसात आनंदाचा हा क्षण तुमच्या दारात येणार आहे. मेहनती शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू दिसणार आहे, कारण सरकारने दिलेला शब्द आता प्रत्यक्षात उतरतोय. म्हणून तयार राहा मित्रांनो, कारण ही वेळ फक्त पैशांची नाही तर आशेची, परिश्रमाची आणि आत्मविश्वासाची आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक नवीन सुरुवात आहे. शेतकरी देशाचा कणा आहे, त्याचं योगदान अमूल्य आहे. म्हणून सरकारकडून मिळालेली ही मदत योग्य ठिकाणी वापरा. तुमचं पीक पुन्हा उभं करा. पुढच्या हंगामात दुप्पट मेहनत करा आणि दुप्पट यश मिळवा. आता सरकारही तुमच्या पाठीशी आहे, देश तुमच्यासोबत आहे. आणि ही बातमी, ही प्रेरणा फक्त तुमच्यासाठीच नाही तर शेतकरी बांधवांनो, ही होती पीएम Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजनेची अतिशय महत्त्वाची माहिती. तुम्हाला या दोन्ही योजनांच्या हप्त्याबद्दल शंभर टक्के माहीत झालं असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, इतर शेतकरी बांधवांपर्यंत तो शेअर करा. जवळच असलेल्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीचे नवीन अपडेट्स वेळोवेळी भेटत राहतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंत्री बोलतात.